दहावी व बारावी वर्गातील विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, संस्था चालक यांचा एक हजार पाचशे गुणवंतांचा गुणगौरव सोहळा संपन्न. आमदार राजू भैया नवघरे यांनी आतापर्यंत वसमत विधानसभा मतदारसंघात प्रत्येक क्षेत्रात सेवेच्या माध्यमातून कार्य करण्याचा प्रयत्न केला. त्याच धर्तीवर राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान वसमत व ग्रामोदय सेवाभावी संस्था बाभुळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने वसमत मतदारसंघातील दहावी व बारावी वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व करिअर मार्गदर्शन शिबिर तसेच पालक व मुख्याध्यापक, संस्था अध्यक्ष यांचा सन्मान सोहळा आज मयूर मंगल कार्यालय वसमत येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर, अध्यक्ष पूर्णा सहकारी साखर कारखाना वसमत, प्रमुख मार्गदर्शक विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन प्राध्यापक Shri Dattatray Biradar sir, J N V Vasmat, I I T Mumbai, work in Dubai, Singapore and Germany यांनी केले. प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट रामचंद्र बागल, अध्यक्ष महात्मा गांधी विद्यालय, तानाजी बेंडे पाटील, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, Shri B D Kadam sir, Babarao Rakhode उपसभापती, सचिन भोसले उपसभापती, सौ कांचनाताई शिंदे महिला जिल्हाध्यक्षा राष्ट्रीय काँग्रेस, गौतम देवणे सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष, उमाकांत शिंदे सचिव बहिर्जी शिक्षण संस्था वापटे, वसंत चेपूरवार, प्रसाद लालपोतू, विवेक पोतेवार, रमेश मानवते सर, त्र्यंबक कदम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुकाध्यक्ष, संजय दराडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आदित्य आहिरे, जिजामामा हरणे, विश्वनाथ फेगडे संचालक, ज्ञानेश्वर बेंडे संचालक, गजानन ढोरे सरपंच, श्री गणेश कमळू सर, मुजीब पठाण, अहमद खान पठाण, अमोल मुळे, सोनटक्के सर बीओ, तानाजी भोसले गट शिक्षण अधिकारी, शेख सत्तार, किरण देशमुख, पुरभाजी हरबळे, विनायक माखणे, शेख मोहसिन, दिलीप सोनटक्के सामाजिक न्याय विभाग तालुकाध्यक्ष, आशीर्वाद इंगोले, मनोज भालेराव, गोपाळ मगर, छत्रपती जाधव, श्याम कदम, देवीदास चव्हाण, मंगेश बांगर, जगदीश देशमुख, संदीप पवार, सतीश कुसळे संचालक, राजू कुटे सरपंच व मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
polytechnic करून immediately त्यांनी डिग्री घ्यायचं असेल तर direct इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरला ॲडमिशन घ्यायला. आणि तिथून त्या लेकरांनी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. आज तुम्हाला दहा ते पंधरा त्यांनी पुण्यामध्ये स्वतःचे घर बांधून सेटल आहे. स्वतःचे पुण्यामध्ये. असतील सर्व मंडळी, सगळी ज्येष्ठ ज्येष्ठ मंडळी, सर्व मित्र, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आज आपण बघत असताना
यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित मार्गदर्शन केले.
आपल्या इथं आपण लॉ कॉलेज सुद्धा मंजुरी करून आणलेलं आहे, बीबीए कॉलेज आपण आणलेलं आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पुढच्या काळामध्ये शिक्षण घेत असताना ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये बँकिंगच्या एक्झाम्स असू द्या, पोलीस भरती असू द्या, त्यांना बाकीचे एमपीएससी असू द्या, युपीएससी असू द्या, ते सुद्धा आपण बहिर्जी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आदरणीय दांडेगावकर साहेबांना आपल्याला जागा उपलब्ध करून दिली. आपण जे मुलं सोयाबीनच्या पैशावर त्यांचे आई वडील असतील, कापसाच्या पैशावर असतील, ऊसाच्या पैशावर असतील, ते मुंबई पुण्यासारख्या मेट्रो सिटीला जाऊ शकत नाहीत. पण तुम्हाला दिल्लीचे क्लासेस असतील, तुमच्याला जगभरातली जी काही माहिती आहे ती सगळी एका छताखाली देण्याचं काम हे बहिर्जी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आदरणीय दांडेगावकर साहेबांना आपल्याला केलेलं आहे. भविष्यामध्ये या चार सहा महिन्यामध्ये ती जी आपली अभ्यासिका आहे त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून शंभर ते दीडशे मुलं तिथे बसण्याची व्यवस्था आणि त्यांना त्याच दर्जाचं शिक्षण भेटण्यासाठी सुद्धा आम्ही विरादाचा प्रयत्न करत आहोत. आज आज आपली एकंदरीत परिस्थिती पाहता या कॉलेजच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल की आपण बीबीए कॉलेज असेल, बिझनेस मॅनेजमेंटचं कॉलेज असेल, त्यानंतर लॉ कॉलेज असेल, या सगळ्या शैक्षणिक संस्था या वसमतला आणतोय. पुढे एमपीएससी युपीएससीचं सेंटर सुद्धा या सहा महिन्यामध्ये इथं होणार आहे की हा त्या बाबतीमध्ये या विद्यार्थ्यांना त्यासाठी काही आता कष्ट करावं लागणार नाही. फक्त त्यांचे कष्ट एवढेच असतील की प्रामाणिकपणा त्यांनी जपला पाहिजे, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे आणि उद्याचं वसमत विधानसभा मतदारसंघाचं भवितव्य तुमच्या हाती असलं पाहिजे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी सेवा प्रतिष्ठानच्या सगळ्या कार्यकर्त्याचं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्याचं मी इथं अभिनंदन करतो की आपण हा अत्यंत चांगला कार्यक्रम ठेवला आहे. या वसमत विधानसभा मतदारसंघातील शिक्षणाच्या बाबतीमध्ये जे काही शेतकरी शेतमजूर आहेत त्यांचे मुलं सुद्धा आता खूप चांगल्या पद्धतीने शिकतायत. त्यांच्यासाठी एज्युकेशन लोनच्या बाबतीमध्ये प्रश्न असू द्या किंवा कोणतेही प्रश्न असू द्या, नांदेडला वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसच्या बाबतीमध्ये तिथं फीसचे प्रश्न असू द्या, हे फीसचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चित तुमचा प्रतिनिधी म्हणून आम्ही भविष्यामध्ये काम करणार आहेत आणि आता आपण करतोय सुद्धा. आता जाता जाता मला एवढंच म्हणायचंय की आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं पंच्याऐंशी टक्केच्या वर दहावीचे मार्क्स घेणारे विद्यार्थी आलेले, पंच्याण्णव टक्केच्या वर बारावीचे मार्क्स घेणारे इथे. काल आपला नीटचा एक्झाम लागला, त्यामध्ये सुद्धा आपल्या तालुक्यातील, आपल्या मतदारसंघातील, आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे. मी एवढंच तुम्हाला सांगतोय की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि या मतदारसंघातील सगळे विद्यार्थी असतील, सगळे पालक असतील, हे सगळेजण या पद्धतीने मेहनत करून पुढे जातील या अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून बाळगतो व इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.